राम राम मंडळी, मी Krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. कालच्या धरून जी बातमी प्रसारमाध्यमामध्ये झळकते ती जर खरी असेल मित्रांनो, तर हा सरळ सरळ भाजपचा पराभव मान्य केल्यासारखा आहे विधानसभेमध्ये, किंवा फडणवीस साहेबांना विधानसभेच्या निवडणुकीपासून दूर करण्याचा डाव किंवा दूर करण्याची खेळी भाजप खेळते असं वाटतंय. कालच्या बातम्या जर खरं असेल तर, कारण प्रसारमाध्यमामध्ये सातत्याने एक बातमी झळकते की मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार, आणि असं झालं तर त्याचे अनेक पर्याय आहे, त्याच्यावर बऱ्याच जणांचा उहापोह सध्या चालू आहे. तर मित्रांनो, आपण माहीत असेल मागच्या एक दीड दोन वर्षापासून विरोधी पक्षांच्या टार्गेटवर देवेंद्र फडणवीस आहे. जेव्हा सत्ता उद्धव ठाकरेंचं उद्धव ठाकरेंची सत्ता उलथून टाकली देवेंद्र फडणवीसनी, त्याच्यानंतर जे काही फडणवीस साहेबांविरुद्ध षडयंत्र म्हणा किंवा कारस्थान म्हणा मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आपण ऐकत असाल मित्रांनो. त्यात एक वर्षापासून जरांगे पाटील म्हणा किंवा वेगवेगळे विरोधी पक्षनेते म्हणा, स्वतः शरद पवार साहेब म्हणा किंवा उद्धव ठाकरे साहेब म्हणा, ज्या प्रकारे आणि वेगवेगळे विश्लेषक, वेगवेगळे प्रसारमाध्यम मराठी शक्यतो त्यांच्या टार्गेटवर फक्त देवेंद्र फडणवीस साहेब होते. त्यांनी मुख्यमंत्री तर एकनाथ शिंदे साहेबांना केलं, त्याच्यानंतर ते स्वतः सत्तेच्या अलिप्त राहत होते, परंतु त्यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. त्याच्यापासून तेव्हापासून एक मराठा आणि ब्राह्मण किंवा ब्राह्मण समाजाला टार्गेट करून, देवेंद्र फडणवीसला टार्गेट करून, म्हणजे स्व ब्राह्मण समाजाला टार्गेट करून त्यांच्याविरुद्ध एक मोठा गदारोळ उठवण्याचं काम सुरू झालेलं होतं एक वर्षापासून मित्रांनो. त्या सगळ्या नॅरेटिव्ह म्हणा किंवा काय आपण जे सगळ्या गोष्टी म्हणू त्यावर पर्याय म्हणून माझ्या मते भाजपच्या ज्या वरिष्ठ नेतृत्वाने देवेंद्र फडणवीस साहेबांना विधानसभेच्या राजकारणापासून, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या राजकारणातून दूर करून त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष करायचं आणि जे काय सध्या सगळ्यांच्या टार्गेटवर देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांना या सगळ्यापासून दूर करायचं, असं एक रणनीती आखलेली दिसते. ही सगळ्या बातम्या खऱ्या असेल तर माहीत नाही, कारण त्या बातम्यासुद्धा त्यांनी त्यांच्या सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या आहेत. आता खरंच असं होऊ शकतं का काय माहीत नाही मित्रांनो, कारण भाजपचे जे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचा कार्यकाळ संपत आलेला आहे, त्यांना मुदतवाढ दिलेली, परंतु ते मंत्रीपद झालेले आहे. त्यामुळं भाजप आणि त्यांचं नेतृत्व नवीन अध्यक्ष निवडण्याच्या प्रक्रियेमध्ये गुंतलेलं आहे आपण बघतो मित्रांनो. तसं देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागं पण लोकसभेची निवडणुकीमध्ये दारुण अपयश आल्यानंतर त्यांनी स्वतः सांगितलं होतं की मी राज मारा या राजकीय याच्यातून बाहेर पडतो आणि मला संघटनेमध्ये काम करण्याची परवानगी द्यावा भाजपच्या नेतृत्वाने नेतृत्वाने अशी मागणी केलेली होती. हे आपल्याला जाणं आपण जाणत असाल मित्रांनो. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजप भाजप देवेंद्र फडणवीस साहेबांना जे काय सध्या विरोधी पक्षांच्या टार्गेटवर आहे, जवळजवळ सर्वच नेते एकमेव देवेंद्र फडणवीसला टार्गेट करतात. तसं पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, परंतु एकनाथ शिंदे साहेबांचं नावही कुठं विरोधी पक्षांच्या टार्गेटवर दिसत नाही. एक उद्धव ठाकरे सोडले किंवा संजय राऊत सोडले तर, परंतु सर्वचे सर्व पक्षांच्या सर्व विरोधी पक्षांच्या टार्गेटवर देवेंद्र फडणवीस आहेत. तेच नाही तर जे काही राजकीय विश्लेषक आहे किंवा समाज सामाजिक काम करतात ते आहे, या सगळ्यांच्या टार्गेटवर देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. कारण जे काय सत्तांतर त्यांनी घडून आणलं, उद्धव ठाकरेंची सत्ता उलटून टाकली, याचा सगळ्यात मोठा व्हिलन देवेंद्र फडणवीस साहेबांना ठरवून त्यांना प्रचंड प्रमाणात झोडण्याचं काम सध्या चालू आहे. मनोज जरांगे जरांगे पाटील असेल, मराठा आंदोलनचं खास फडणवीस साहेबांच्या विरुद्धच ते उभं केलेलं होतं, हे जवळजवळ सत्य आहे. आता त्याला पर्याय म्हणून किंवा ह्या सगळ्या रणनीतीमधून फडणवीस साहेबांना जर दूर केलं तर जे काही नुकसान होऊ शकतं भाजपचं, कारण मराठा आंदोलन म्हणा किंवा इतर सामाजिक आंदोलन म्हणा, ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीसला टार्गेट करतात त्याप्रमाणे त्या तेच जर परत इथं राहिले तर आपल्या पक्षाला धोका पोहोचू शकतो असं कदाचित भाजपच्या धोरणींना वाटलं असेल, म्हणून त्यांनी ही रणनीती आखली काय माहीत नाही. परंतु भाजपने जर ही खेळी केली तर आत्ताच भाजपचा पराभव झाला असं मान्य होईल आणि त्याचं मोठ्या प्रमाणात नेरेटिव्ह सेट केले जाईल. कारण काल परवा दिवशीच उद्धव ठाकरे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये डायरेक्ट तुम्ही राहाल किंवा मी राहील अशी सरळ सरळ लढण्याची भाषा केली. उद्धव ठाकरे साहेबांनी सरळ फडणवीस साहेबांवर आरोप करून मला आणि माझ्या पुत्राला अडकवण्याचा प्रयत्न फडणवीस साहेबांनी केला. त्यामुळे सरळ सरळ इथून पुढे त्यांच्या विरुद्धच माझी लढाई राहील, ते राहील राजकारणात किंवा मी राहील, अशी सरळ सरळ धमकीच धमकीच म्हणू आपण त्यांनी आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिली होती. आता शरद पवार साहेबांच्या टार्गेटवर तर पहिल्यापासून देवेंद्र फडणवीस आहे, कारण जे काही चाणक्य म्हणून आजपर्यंत शरद पवार साहेब महाराष्ट्राच्या राजकारणात राहिलेले आहेत किंवा त्यांचा बोलबाला आहे चाणक्य म्हणून, मोठा एक राजकीय नेता म्हणून, त्याला सग त्याला तोड देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले होते. आणि फडणवीस सुद्धा शरद पवार साहेब सारखी रणनीती आखून किंवा चाणक्यगिरी करून किंवा जे काही फोडाफोडीचं राजकारण म्हणू ते करून आपण सत्तेच्या केंद्रस्थानी कसं राहू हे फडणवीस साहेबांनी सुद्धा ह्या मागच्या पाच दहा वर्षामध्ये दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांच्या टार्गेटवर फडणवीस साहेब आहे आणि त्याच्यामुळं भाजपच्या कोर कमिटीने म्हणा किंवा वरिष्ठ नेतृत्वाने म्हणा, आता ह्योच हुकमाचा एका बाजूला काढायचा काय ते ठरवलेलं दिसतं. आणि असं झालं तर मग हे महाविकास आघाडीची नेते कोणावर टीका करणार आहे? फडणवीस साहेब जर त्यांच्या विरुद्ध नसेल तर एकनाथ शिंदेंवर ते एवढी टीका करू शकत नाही, आहे की नाही? त्याच्यानंतर अजित पवार दादा ते काय करतील? फडणवीस साहेब जर बाजूला झाले तर अजित पवार साहेबांची भूमिका काय असेल? अशा अनेक सध्या शंका, प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उपस्थित होत आहेत मित्रांनो. परंतु ही जर खेळी केली भाजपने तर त्यांचा फायदा होण्याऐवजी मला तरी नुकसान होईल असं वाटतं. कारण आजच्या घडीला भाजपामध्ये महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस इतका कणखर नेता, बळकट नेता किंवा सगळ्या गोष्टीवर प्रचंड प्रभुत्व असलेला नेता भाजपमध्ये नाही आहे आणि त्याची पोकळी भरून काढणारा दुसरा नेता सुद्धा तरी आजच्या घडीला दिसत नाही. पुढं काय होईल सांगता येत नाही, परंतु आजच्या घडीला तरी भाजप म्हटलं का देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र भाजप म्हटलं की देवेंद्र फडणवीस साहेबांचा चेहरा समोर येतो. आणि असं असेल तर भाजपला त्याची प्रचंड प्रमाणात नुकसान होऊ शकतं असं मला वैयक्तिक वाटतं. तर प्रत्येकाचे ओपिनियन वेगळे असतात, परंतु ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर महाविकास आघाडीला आनंदच होणार आहे. कारण त्यांच्या पुढं जी काही रणनीती आखणारा नेता आहे किंवा त्यांनी जोपर्यंत आत्तापर्यंत त्यांना प्रचंड ट्रोल केलेला आहे, सगळ्या टीका केलेली आहे, सगळ्या गोष्टी कोणावर टीका करणार आहे, परंतु एक नेरेटिव्ह सेट होईल की देवेंद्र फडणवीस यांनी पळ काढला महाराष्ट्राच्या निवडणुकीमधून, असं एक त्यांच्या विरुद्ध नेरेटिव्ह चालवलं जाईल, एवढं बाकी निश्चित आहे मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.